थाळनेर येथे सरपंचांच्या पतीवर धारदार शस्त्राने हल्ला. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी थाळनेर गावात पीक संरक्षण सोसायटी येथे सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ध्वजारोहण कार्यक्रमासाठी गावातील नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असतानाच गावातील वामन राजेंद्र कोळी या व्यक्तीने थाळनेर गावाच्या सरपंचा सौ मेघा संदीप पाटील यांचे पती संदीप शालिग्राम पाटील यांच्यावर धारदार शस्त्राने पाठीमागून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. सदर घटनेबद्दल संदीप पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून वामन रामचंद्र कोळी यांच्या विरुद्ध थाळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे नऊ तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वामन कोळी यास लागलीच ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता S R P F platoon Shirpur येथील आर सी बी पथक, थाळनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, होमगार्ड यांच्यामार्फत थाळनेर गावात रूट मार्च घेऊन कोणीही कायदा हातात घेणार नाही किंवा अफवा पसरवणार नाही याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. सदर कारवाई माननीय श्रीकांत दिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोसई समाधान भाटेवाल, पोसई हर्षल पाटील व अंमलदार यांनी केली आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.